नमस्कार मित्रांनो, आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओत मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात 100% येणार 200 रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात 100% येणार 200 रुपयांची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात 100% येणार 200 रुपयांची तेजी आणि या 200च्या तेजीमुळे येत्या 30 दिवसात हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा व त्याचबरोबर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात 100% येणार 200 रुपयांची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात 100% येणार 200ची तेजी व या 200च्या तेजीमुळे येत्या 30 दिवसात हरभऱ्याचा दर हा कुठून कुठपर्यंत जाणार व या 200च्या तेजीमध्ये मग आपण या ठिकाणी येत्या 30 दिवसात हरभरा विक्री करायची अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नांची चला जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही सध्या 5000 प्रति क्विंटलपासून 5400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला संपूर्ण देशामध्ये आवकेचा दबाव मोठ्या प्रमाणात दिसत आहे, पण येत्या 30 दिवसाचा विचार केला तर आवकेचा दबाव हा कायम राहणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार मोठ्या प्रमाणात हमी भावावरती हरभरा खरेदी या ठिकाणी सुरू करणार आहे. याच्यामुळे येत्या 30 दिवसात साहजिकच हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होणार.
ही तफावत हरभऱ्याच्या दराला आधार देणार व या आधारामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा येत्या 30 दिवसात 100% या ठिकाणी 200ची तेजी दाखवणार, ज्याच्यामुळे हरभऱ्याची भाव पातळी ही येत्या 30 दिवसात 5200 ते 5600च्या दरम्यान राहणार. अशा परिस्थितीत हरभरा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात असेल तर आपल्याला एकच सल्ला देऊ इच्छितो की हरभऱ्याच्या भावात ही 200ची तेजी आली तर त्या ठिकाणी आपण खुल्या बाजारात हरभरा विक्री करण्यापूर्वी सरकारच्या हमी भावाचा विचार करा. फरक 200-300च्या वर असेल तर रजिस्ट्रेशन करून सरकारला हमी भावावर हरभरा विक्री करणं फायद्याचा सौदा आहे. परंतु जून जुलै महिन्यानंतर मात्र हरभऱ्याच्या दरात प्रचंड तेजी येणार आहे व त्यामुळे हरभऱ्याचा भाव 6000 पार जाणार पण आहे. याच्यामुळे सध्या हरभरा न विकता जर आपण थांबले तर आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. विचार करून बघा आणि त्यानुसार निर्णय घ्या. भविष्यात आता देशातील बाजारात हरभरा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.